फ्रीडम टू इंडिया एज्युकेशन या उपक्रमांतर्गत इचलकरंजी शहरातील शाळांना मदतीचा हात देणाऱ्या राऊंड टेबल इंडियातर्फे बिझनेस क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत चौदा संघ सहभागी झाले आहेत. इचलकरंजीतील फ्रीडम टू इंडिया एज्युकेशन अंतर्गत राऊंड टेबल इंडिया या संस्थेच्या वतीनं बिझनेस क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेचं उद्घाटन आणि क्रिकेट किट चषकाचं अनावरण अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या हस्ते झालं. राऊंड टेबल इंडिया गेल्या दहा वर्षांपासून शहरातील गरजू शाळांना आर्थिक मदत देतीये. सलग दुसऱ्या वर्षी शहरातील व्यावसायिक आणि उद्योजकांना प्रेरणा देत आयोजित केलेल्या या क्रिकेट लीगमधून शाळांसाठी वर्गखोल्या आणि स्वच्छतागृह बांधण्याचा निर्धार असल्याचं संस्थेचे अध्यक्ष अनिकेत गोलगंडे यांनी सांगितलं. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत शहरातील चौदा संघ सहभागी झाले आहेत. यावेळी सचिव मनीष पवार, प्रकल्प प्रमुख अभिनंदन सिंघानिया, अनुराग कर्नावट, गौरव सावंत आणि सर्व सदस्य उपस्थित होते. पहिला सामना सीए ग्लॅडिएटर्स विरुद्ध ईटी ग्रुप असा झाला. सामना सुपर ओव्हरमध्ये सीए ग्लॅडिएटर्सनं जिंकला. फाय स्पेरोटेक विरुद्ध बीएनआय इचलकरंजी या दुसऱ्या सामन्यात बीएनआय इचलकरंजीनं सहा विकेट्सनं विजय मिळवला. तिसऱ्या सामन्यात सीए ग्लॅडिएटर्सनं बावीस धावांनी चंदन इंटिरिओ संघावर मात केली.